shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि या दिवशी आपल्याला मूठभर तिळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. अशा ठिकाणी आपल्याला मूठभर तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने अडलेली सर्व कामं हे पूर्ण होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान महादेवांची सेवा, उपासना, व्रत करत असतो. उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे, तर या दिवशी आपल्याला शिवामूठ जे आहे तर ते तीळ म्हणून अर्पण करायचे आहेत. प्रत्येक सोमवारी आपण वेगवेगळ्या धान्य जे आहेत तर ते शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण करत असतो. ही शिवामूठ अर्पण केल्याने महादेवाच्या कृपेने आपल्या सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे तीन उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय आपल्याला उद्या करायचे आहेत. तर पहिला उपाय जो आहे तर तो जीवनातील सर्व संकट, अडचणी, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमची कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, कामं अगदी पूर्ण होण्यासाठी येतात परंतु अशा काहीतरी अडचणी येतात आणि पुन्हा ते काम आपलं पूर्ण राहतं, तर अशी अडलेली सर्व कामं पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तसेच आयुष्यामध्ये सतत संकट येत असेल, पैशांची कमतरता जाणवत असेल किंवा आजारपण असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा तुम्ही उपाय जो आहे तर तो करू शकता. घरातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तरी त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त घरातल्या एका व्यक्तीने करायचा आहे, संपूर्ण कुटुंबाला हा उपाय करण्याची गरज नाही. हा उपाय तुम्ही शिवमंदिरामध्ये सुद्धा करू शकता किंवा तुमच्या घरी शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्याच्या अगोदर जर आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. सोबतच आपल्या देवघरातल्या सर्व देवतांची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन वाहू शकतात किंवा घरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही शिवामूठ अर्पण करू शकता. जर तुम्ही घरी शिवामूठ ही अर्पण करणार असेल तर तुम्हाला सगळी श्रावण सोमवारच्या व्रताची पूजा करून घ्यायची आहे, शिवामूठ अर्पण करायची आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मूठभर पांढरे तीळ लागणार आहेत.
पांढरे तीळ हे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. या दिवशी आपल्याला शिवामूठ म्हणून सुद्धा पांढरेच तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. आता मूठभर पांढरे तीळ तुम्हाला हातात घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक मंत्र सांगते मी, तो मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. तर आपल्याला हे पांढरे तीळ हातामध्ये घेऊन शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे 21 वेळा. यानंतर हे अभिमंत्रित केलेले तीळ जे आहेत तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. आता हे तीळ तुम्ही अर्पण केल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान महादेवांना ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय केला आहे ते काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, मग तुमची इच्छा ही कुठलीही असू शकते. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, कुटुंबाची प्रगती, मुलांची प्रगती, जी काही तुमची इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा दुसरा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला करण्यासाठी एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. थोडासा गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात जी आहे तर ती लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर ना हा दिवा घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि या मंदिराच्या आपल्याला बाहेर हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. आता बाहेरच्या कोणत्या साईडने लावायचा आहे, जेव्हा तुम्ही बाहेरून मंदिरामध्ये जात आहे तर तुमची जी उजवी दिशा आहे तर त्या साईडला तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करून लावायचा आहे. लावताना याखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत. हे तीळ हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमरू काजी असं म्हणायचं आहे आणि हे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला भगवान महादेवांचं दर्शन करायचं आहे आणि ज्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर तो उपाय तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा उपाय इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपल्याला पुढचा हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही घरामध्ये करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरी सुद्धा चालेल, परंतु मी तर सांगेल ज्या काही सेवा आणि उपाय आपल्याला करायचे असतात ते मंदिरामध्येच जाऊन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा.
कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, जेवढे आपल्या घरामध्ये ह्या कधीही नसतात. आपण मनुष्य आहे, यामुळे घरामध्ये थोडेफार अपशब्द हे आपल्या तोंडातून निघतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये काही दोष जे आहेत तर ते असतात आणि यामुळे आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला पटकन फळ जे आहे तर ते मिळत नाही. परंतु तेच उपाय जर तुम्ही मंदिरामध्ये केले तर त्या उपायांचा तुम्हाला खूप चटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून शक्य झालं तर तुम्ही हा उपाय देखील मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना अगदीच शक्य नाही त्यांनी हा उपाय घरामध्ये केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 21 पांढरे तीळ लागणार आहेत. यानंतर ना आपल्याला हे पांढरे तीळ हातामध्ये घेऊन जिथे आपण महादेवांची पूजा केली आहे तर तिथे आपल्याला बसायचं आहे. हे 21 पांढरे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मूठ बंद करून आपल्याला या तिळांवरती एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र कमलात्मक मंत्र आहे. श्रीम ह्रीम श्रीम कमले कमालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर हा कमलात्मक मंत्र आहे, हा स्क्रीनवरती सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. तर या मंत्राचा आपल्याला 16 वेळा पठण करायचं आणि यानंतर अभिमंत्रित केलेले हे 21 पांढरे तीळ शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. अर्पण केल्यानंतर तुम्ही जी काही तुमची इच्छा मनोकामना आहे तर ती आवर्जून व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे 3 अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या दिवशी करायचे आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.